मित्रांनो, आपण नियरिंग पजेशनमध्ये किंवा रेडी टू मूव्हमध्ये वन बी एच के किंवा two B H K flat पाहत असाल तर हा व्हिडिओ, हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण Thakurli Eastला स्टेशनपासून फक्त आठ ते दहा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती flat पाहणार आहोत. तर समोर आहे बिल्डिंगचा मेन एंट्रन्स गेट. समोर आपण स्टॅक पार्किंग पाहतोय. बिल्डिंगच्या पाठीमागे आपल्याला ओपन कार पार्किंग देखील पाहायला मिळणार आहे. दोन विंगचा कॉम्प्लेक्स आहे मित्रांनो. समोर जी बिल्डिंग आहे ती ए विंग आहे, ती ऑलमोस्ट पूर्ण रेडी झालेली आहे आणि यामध्ये थोडेच flat आहेत आपल्याला रेडी टू मूव्हमध्ये. त्याच्या बाजूला जी आहे ती बी विंग आहे, त्याच्यामध्ये आपल्याला येणाऱ्या दोन महिन्यामध्ये flatचं पोझिशन भेटेल. तर समोर आपण बिल्डिंगची ग्रँड एंट्रन्स लॉबी पाहत आहोत. खूपच सुंदर डेकोरेटिव्ह लॉबी आपल्याला पाहायला मिळते. लॉबीला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप, सुंदर असं फॉल सिलिंग पाहायला मिळते. राईट साईडला आपल्याला वेटिंग एरिया पाहायला मिळतोय. समोर आपल्याला रिसेप्शन एरिया पाहायला मिळतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण नेम प्लेट्स पाहत आहोत. राईट साईडला आपल्याला पॅसेंजर लिफ्ट पाहायला मिळते. एका फ्लोअरला टोटल आपल्याला आठ flat पाहायला मिळणार आहेत. flatच्या समोर एवढा मोठा स्पेस पाहायला मिळतोय. समोर आपण पाहत आहोत two B H K flat, flatचा entrance. या flatचा कार्पेट एरिया पाचशे ब्याण्णव एवढा आपल्याला पाहायला मिळतोय. flatचा लॅमिनेटेड डोअर पाहत आहोत आपण. एंटायर पूर्ण flatचा व्ह्यू पाहूया, लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. flatला आपल्याला सुंदर असं फॉल सिलिंग पाहायला मिळतंय. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, A T M एक तीन ते चार मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. राईट साईडला आपल्याला कॉमन बेडरूम पाहायला मिळतोय. लेफ्ट साईडला आपल्याला पॅसेज एरिया, किचन आणि मास्टर बेडरूम आणि कॉमन वॉशरूम पाहायला मिळेल. समोर आपण पाहतोय लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक दोन फुटाचा सज्जा पाहायला मिळतोय. या विंडोमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया. खूपच सुंदर आणि जबरदस्त रिव्हर फेसिंग व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय.
पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहून वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या कॉमन बेडरूमकडे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला वन बी एच के आणि टू बी एच के असे flat पाहायला मिळणार आहेत. तर वन बी एच के फ्लॅटचा मिनिमम कार्पेट एरिया असणार आहे चारशे चव्वेचाळीस. तर त्याची प्राईस जी असणार आहे all inclusive fifty five lakh. आणि टू बी एच के फ्लॅटमध्ये जो कार्पेट एरिया असणार आहे पाचशे ब्याण्णव, त्याची प्राईस असणार आहे all inclusive seventy two lakh. आणि याच्यापेक्षा जर मोठा कार्पेट एरिया आपल्याला हवा असेल तो कार्पेट एरिया असणार आहे सहाशे एकोणतीस, त्याची प्राईस असणार आहे all inclusive seventy seven lakh. बिल्डिंगचं काम नाईंटी सेवन पर्सेंटपर्यंत पूर्ण झालेलं आहे. येणाऱ्या दोन महिन्यामध्ये बिल्डिंगचं काम पूर्ण होऊन आपण राहायला येऊ शकता. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. थोडं पुढे आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळेल. वॉशरूमच्या बाहेर आपल्याला वॉल टाईल सेटअप पाहायला मिळतोय, वॉश बेसिन पाहायला मिळतंय. वॉशरूमच्या वरती आपल्याला बराच मोठा स्पेस वॉटर टँकसाठी पाहायला मिळतोय. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला चोवीस तास पिण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. इंडियन टाईपचं टॉयलेट पाहतोय. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे. समोर आहे टू बी एच के फ्लॅटचा किचन, किचनचा एंट्रन्स, एंटायर पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. किचनमध्ये आपल्याला डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळतील. किचनमध्ये आल्यानंतर राईट साईडला आपल्याला किचनचा मेन प्लॅटफॉर्म पाहायला मिळतोय. समोर आहे स्टीलचं सिंक. वॉटर प्युरिफायसाठी आपल्याला सेपरेट दिलं गेलेलं कनेक्शन पाहायला मिळेल आणि या ठिकाणी महानगर गॅसचं देखील कनेक्शन आलेलं आहे. समोर आहे किचनची विंडो. समोर आहे किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. प्लॅटफॉर्मच्या बाजूला आपल्याला फ्रीजसाठी सेपरेट दिला गेलेला स्पेस पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहून वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे टू बी एच के फ्लॅटचा मास्टर बेडरूम, बेडरूमचा एंट्रन्स. मित्रांनो, हा आपण जो flat पाहत आहोत as it is same to same बिल्डरकडून आपल्याला तयार करून मिळणार आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला बाल्कनी ऑड इवन कन्सेप्टमध्ये पाहायला मिळेल. समजा या फ्लॅटमध्ये आपल्याला बेडरूममध्ये बाल्कनी आहे तर याच्या खालच्या फ्लॅटमध्ये आपल्याला हॉलमध्ये, लिव्हिंग रूममध्ये बाल्कनी पाहायला मिळेल. समोर आपण मास्टर वॉशरूम पाहत आहोत. पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहून बाल्कनीचा आणि बाल्कनीच्या बाहेरचा पूर्ण व्ह्यू पाहूया.
समोर आपण बाल्कनी पाहतोय. एक पाच फुटाच्या आसपास स्पेशियस बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. या बाल्कनीमधून एंटायर पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया. खूपच सुंदर आणि जबरदस्त असा आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा बेडरूमचा व्ह्यू पाहून पूर्ण flat चा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या flat बद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओला एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.